त्याच्यावर फोकस करा. आपल्याला खूप काही गोष्टी सांगितल्या आहे, त्या सगळ्या व्यवस्थित आत्मसात करायच्या. आपल्याला लहान बाळासारखं जगायचं आहे. लहान बाळाला लॉजिक माहीत, मॅजिक, फक्त त्याला मॅजिक माहीत होतं, त्याला लॉजिक माहीत नव्हतं. त्याला फुलपाखरं उडतात, त्याला त्याच्या आत आनंद होता. त्याला दात पडल्यानंतर तो आपल्या दात पडल्यावर मला तो उशीखाली ठेवायचा आहे, मग परी येणार आहे, सँटाक्लॉजवर त्याचा विश्वास, त्याच्या टेडी बिअरशी तो बोलायचा, त्याच्या खेळण्याशी तो बोलायचा, त्याच्यासाठी तेच एक विश्व होतं. तर हे असं आपल्याला जगायचं आहे. आपल्याला लॉजिक नाही लावायचं आहे, आपल्याला फक्त मॅजिकवर विश्वास ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही लहान बाळ, तुमच्यामधलं जे लहान बाळ आहे ते जागरूक कराल, त्याला जेव्हा तुम्ही बाहेर काढाल, तेव्हा तुमच्यासोबत ॲटोमॅटिक मॅजिक होत जाणार आहे. सो काल मॅडमनी काय असाइनमेंट दिली होती आपल्याला?
10 लहान मुलांसारख्या गोष्टी ज्या
तर आपल्याला
लहान मुलं.
आपण केल्या असतील.
लहानपणीच्या आता गोष्टी लिहायच्या आहे, ज्यासाठी तुम्हाला खूप आश्चर्य वाटत होतं. जसं मला होतं विक्रम वेताळच्या कहाण्यांमध्ये मी नेहमी पाहायची ते असं इकडनं विचार केला की तिकडे त्या म्हणजे जी स्त्री होती तिला तिच्या प्रियकराचं जर आठवण आली तर लगेच तिच्या गालावर असं फूल उमटायचं किंवा असं ते खूप काही उडायची गोष्टी. त्याच्यानंतर शक्तिमान पण मला आवडायचं. जास्तीत जास्त माझं मिकी माऊस आणि चाचा चौधरी मी पण वाचलेलं आहे, भरपूर स्टोरीज वाचल्या चाचा चौधरीच्या. मलाही चाचा चौधरी खूप आवडायची आणि मला असं वाटायचं वा या काय ब्रेन आहे याचा. तसंच अकबर बिरबलच्या स्टोरीज पण आपण ऐकलेल्या आहे. तो सगळ्यांच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे नवीन नवीन काही काही असेल. मी जास्त खेळण्यांशी खेळली नाही आहे म्हणून मला फक्त एकच आठवतो, तो महाराजा असा तो एक माझ्याकडे होता. माझ्या शेजारी जी मुलगी होती तिच्याकडे होता आणि तिच्या त्या महाराजासोबत आम्ही खेळायचो. बस एवढं मला आहे. बाकी वेगवेगळ्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन खेळणी तुम्ही खेळला असाल, तुमचे नवीन नवीन काही काही वेगवेगळे कार्टून्स तुम्ही बघितले असाल. तुम्ही कुठल्या त्या छोट्या छोट्या गोष्टींवर विश्वास ठेवला, कसं तुम्हाला त्यावेळेस तुम्ही एन्जॉय केलं तुमचं बालपण, तर तुम्हाला ते लिहायचं आहे. लहानपणी तुमचा जे विश्वास होता अशा 10 मुलांसारखे कृती आणि वर्तन आपल्याला लिहायचे आहे. So start writing. कुणाला काय लिहायचं आहे, सुचवायचं असेल काहीतरी सुचवू शकता आणि तुम्ही काय लिहिलं तेही तुम्ही शेअर करू शकता.
मॅम, एक सेंटेन्स जरा सांगा ना, म्हणजे असं म्हणजे कृतज्ञ वगैरे असं नाहीये ना, डायरेक्ट लिहायचंय ना?
हो सुचिता मॅम, आता आपलं डे 0 पण नाही सुरू झालाय मॅजिक बुकमध्ये, राईट? तर कृतज्ञताचा सेंटेन्स वगैरे आता आपण तिथपर्यंत गेलोच नाहीये. सो आपल्याला फक्त लिस्ट करायची आहे अशा गोष्टींची जे लहानपणी आपल्याला ज्याच्यावर विश्वास वाटायचा, जे लहान मुलांच्या सारखं आपण जे काही बिलीव्ह करायचं त्याच्यासाठी.
हा. ओके.
मी सांगू? मी एक म्हणजे मला आठवलं.
हो, बोला.
म्हणजे लहानपणी असं वाटायचं की कावळाचं शीत जर आपल्या डोक्यावर पडलं तर आपण समजा मुलगी आहोत तर आपलं एका राजकुमारासोबत लग्न होणार आणि जर मुलगा असेल तर त्याला वाटणार की आपल्याला एक राजकन्या मिळणार म्हणून, असं म्हणजे बोलायचं. तर त्यासाठी झाडावरती बघायचं कावळा कुठं बसला आहे आणि तिथं बरोबर खाली जाऊन उभं राहायचं आणि कावळा कधी शीत करतो याची वाट बघायची. म्हणजे तो एक हास्याची गोष्ट
<laughs>
हं.
होती.
वाह!
आता हसू येतंय पण ते आठवलं मला.
लहानपणी एखाद्या फळाचं बी पोटात गेलं की अरे म्हणजे अरे ते बी खाल्लंस, अरे तुझ्या पोटात आता झाड येणार.
हं.
हो, बरोबर.
मोठ्यांचं ऐकलं नाही तर देवबाप्पा कान कापणार.
हं.
<laughs>
माझ्या लहानपणी एक सीरियल होती शकालाका बूम बूम. ती सीरियल मी खूप बघायची आणि ती पेन्सिल मी नेहमी माझ्याजवळ ठेवायची, जसे की मॅजिक स्टिक.
हा. <laughs>
आणि मी खरोखर त्या पेन्सिलने ड्रॉइंग ड्रॉ करून मला खरंच बिलीव्ह करायला आवडायचं की माझी ही गोष्ट तर पूर्ण होणार आहे, असं मी ब्लाइंड ट्रस्ट करायची त्या पेन्सिलवर.
वाह!
खरंय.
लहानपणी आम्ही कपड्यांचे ना बाहुल्या बनवायचो. जे असे टेलरकडे जाऊन जे चिंध्या-बिंध्या असतात ना कपडे, ते आणायचे, त्याचे छान-छान बाहुल्या बनवायच्या, त्या काड्या-बिड्या टाकून सुंदर आणि मस्त त्यांचं लग्न लावणे, इकडे स्वयंपाक करणे, म्हणजे
हम्म.
वाव, भातुकली.
खूप मजा होती त्या याच्यामध्ये. भातकुलीचा खेळ म्हणतो ना आपण.
हम्म, हम्म.
भातुकली, हा.
हां, तो खेळ खेळायचा, मजा यायची.
आणि मामाच्या गावाला गेले की धांडे असतात ना, म्हणजे ऊसाचे किंवा गव्हाचे वगैरे, हे त्यांचे पेरखंडातून बैलबंडी बनवणे, मग त्याच्यामध्ये छानपैकी सामान घेऊन जाणे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप म्हणजे आता आठवलं ना तरी एक वेगळंच आतमधून असा फील येतं.
छान.
आनंद वाटतो, बरोबर आहे.
एकमेकांच्या डोक्याला डोकं लागलं तर आता शिंग येणार म्हणून आपण
हा.
हा हा हा.
म्हणायचं त्या आठवत.
खरंच आहे.
ते पूर्ण चेहऱ्यावरती बोट फिरवून मग ते एक काहीतरी एक म्हणायचं ते आता शिंग ते.
मला त्याच्यावरून एक आठवलं, thank you ma'am. लहानपणी कलिंगड खाताना ना मला असं खूप म्हणायची आई की तू कलिंगडची बी खाल्ली तर झाड येईल, बी खायची नसते. आणि मग मला खूप एक्साइटमेंट असायची. मी मुद्दाम तिच्या नकळत 3-4 बी खायची. <laughs> आणि मला असं वाटायचं की खरंच मला बघायचंय कसं झाड येतं.
वाव.
आणि खरंच विश्वास बसायचा त्याच्यावर की आता हे झाड येणार माझ्या डोक्यातून. <laughs> मला पण व्हायचं ते खूप.
हा. मॅम, अजून एक आहे की लहानपणी कोणी असं पादी केली ना, पादलं ना की कसं म्हणायचं, आदा मादा.
आदा
हा, आदा मादा.
हो. हो हो.
आणि त्याच्यावर बोट गेलं की हा तूच तूच केलं असं.
बरोबर आहे.
ते लहानपणी पिवळ्या रंगाची एक फुलपाखरं असायची छोटी छोटी, तर त्याला हात लावून बघायचं त्याचा कलर लागतो का हाताला, कारण ते असं लागायचं थोडंसं पिवळं हाताला आणि मग ते खूप मजा यायची की कसं काय कलर हाताला लागतात.
हो हो. आणि असं दोघांच्या मध्ये झोपलं आपण तर म्हणायचे की साय साय मधली बाळंतीण बाय, म्हणजे तुमचं लग्न पण होणार लवकर आणि तुम्ही प्रेग्नन्सी पण राहणार, म्हणजे त्यामुळे मध्ये झोपलं जायचं नाही.
लहानपणी आपण तिघेच कुठं बाहेर चाललो की आपलं काम होणार नाही, हातात एक दगड उचलून घ्या म्हणजे मग आपलं काम होईल, असं आपण म्हणजे बोलायचो.
तीन तिगाडा काम बिगाडा.
हम्म.
आणि अलीबाबा 40 चोरच्या स्टोरी बघितली की खरं वाटायचं की असं खुलजा सिमसिम केलं की ओपन होते म्हणून सगळं. आणि असे समोर आपल्याला आपल्या हव्या असलेल्या गोष्टी तिथे मिळतील.
हॅलो, आज काय झालंय हे?
एखाद्या ठिकाणचा नकाशा पाहिला नकाशा पाहिला तर असं वाटायचं की तो नकाशा पाहिलाय तर हा आपण खरंच ते हुडकायचंय ते कुठे आहे, काय आहे आणि आपल्याला खजाना मिळणार, असं तो एक उत्सुकता असायची म्हणून ते शोधायचं.
बाहेर जाताना जर मांजर बोला ताई तुम्ही.
म्हणजे ऍडव्हेंचर म्हणतो आपण आजकाल तसं.
हो, बरोबर.
लहानपणी हेही सांगितलं जायचं की बाहेर आपण कुठे जातोय आणि मांजर आडवी गेली तर 10 पावलं मागे यायचं किंवा दुसऱ्या कोणाला जाऊ द्यायचं आधी, म्हणजे आपलं काम पूर्ण होईल.
हो, ते मी पण करायची.
लगेच वाटायचं अरे कुठंच गेली.
ते मी तर आपला घाबरून.
म्हणजे या सगळ्यांना अंधश्रद्धा म्हणायचं का? आत्ताच्या म्हणजे याच्यामध्ये अंधश्रद्धा म्हणतात ना? पण त्याच्या मागे लॉजिक लावलं पाहिजे हो ना कीर्तिताई?
नाही, आपण अशाच गोष्टी लिहितोय ना ज्याला लॉजिक नसायचं, फक्त आपण ब्लाइंड ट्रस्ट करायचो त्या गोष्टींवर. सो त्याच आपण.
हो, तेच की. पण आत्ताच्या ह्याच्यात सगळेजण त्याला अंधश्रद्धा असं म्हणतात.
हा, बरोबर.
थोडक्यात.
हा.
मग तेच सांगितलं ना मॅडमनी.
थोडक्यात.
हा.
पूर्वी पिरियड्स आलेल्या बाईला बाजूला बसवायचे, तर कोणी लहान मुलांनी विचारलं का बसले, तर तिला कावळा शिवला म्हणून.
कावळा शिवला.
कावळा शिवला.
हो हो हो.
मग कसा शिवला तो? मग कुठून आला?
<chuckles>
हा.
<laughs>
आमच्या कोकणामध्ये तर म्हणजे जर शिवलं चुकून तिला तर त्याचे कपडे सगळे म्हणजे लगेच जाऊन आंघोळ करायची. हे सगळं चालेल पूर्ण.
येस.
हो, आमच्याकडे पण आहे, अजून पण आहे. <laughs> माझ्या माहेरी.
ओके.
आज खूप छान वाटलं सगळं बालपणात जाऊन.
खरंच खूप छान वाटतंय.
सांगा सगळेजण आपापल्या गोष्टी, छोट्या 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 छोट्या.
हो, खरंच. <chuckles> मग मी झाडांशी पण खूप गप्पा मारायची लहानपणी आणि मी असं काहीतरी बोलल्यावर झाडाची फांदी हलली की खूप असं छान वाटायचं की अरे वा, झाड माझ्याशी बोलतंय. <chuckles>
मी असं देवाशी जास्त बोलायची.
मस्त.
माझं तर तेच आहे, आजही आजही करते मी ह्या गोष्टी. त्याच्या आजूबाजूला दोन फुलं ठेवते आणि जसं मूवीमध्ये कसं दाखवतात ना, एक फुल पडलं की हा तुमची झाली इच्छा पूर्ण.
हो, खरंच.
तर मी बरोबर लेफ्ट राईटचं फुल पाहिजे मला, माझी ही इच्छा आहे.
वाव.
मग ते पडत नाही तोपर्यंत त्याच्या त्याला बसायचं.
<chuckles> बरोबर.
मस्त आहे.
म्हणजे असं फक्त कोणीतरी म्हटलं होतं की झाडं सजीव असतात असं मी खूप लहान असताना असं फक्त कानावर पडलं होतं माझ्या आणि मी तेव्हापासून तसं करायची.
नाही नाही, हे गोष्ट खरी आहे.
हो, म्हणजे ती खरीच आहे.
नाही, दिस is true. हं.
पण तेव्हा त्याच्यामागे लॉजिक काय हे माहीतच नव्हतं. मी फक्त ते फॉलो करायची.
येस.
तसंच
आजही जर तुम्ही झाडाला बोललात ना, तर झाड तुमच्यासोबत बोलतं. म्हणजे तुम्ही झाडावर जर पाणी टाकलं, तर तोही तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर 2-3 पाण्याचे असे ड्रॉप टाकतो.
हा.
म्हणजे तोही आपल्यासोबत खेळतो.
<chuckles> येस.
असं एक व्यक्ती आहे जी सतत करते, ती झाडांसोबत बोलते, तिच्यासोबत झाड तसंच बोलतं.
<chuckles>
ते लाजाळूंच्या पानाला हात लावून मॅडम असं बोलायचं, you loves me, you loves me.
Yes.
हा, नाही, ते लव्ह मी not वाला जरा वेगळं होतं.
<laughs>
जसं एखादं गुलाबाचं फूल घ्यायचं, त्याच्या पाकळ्या तोडत बसायचं.
फुल, हा, राईट.
<laughs>
हा.
फुलांचं.
हो हो हो, नाही.
ते असं टाकायचं.
हो. <chuckles>
येस.
असं ते एका ड्रॉ करून.
मग हेट आलं की वाईट वाटायचं आणि लव्हज मी आलं की आनंद वाटायचा. <laughs>
आपले मीटिंगचा टायमिंग आता 2 मिनिट राहिले ना प्राजक्ता?
हो मॅम.
हो.
हम्म. काहीतरी टेक्निकल इश्यू झाला आहे, म्हणजे चॅलेंज आलं आहे. तो मीटिंग 2 मिनिटानंतर ही बंद होणार, तर तुम्हाला पुन्हा जॉईन करावं लागेल. ॲक्च्युली
हो, चालेल.
माहीत नाही, आम्ही झूमचं पे केलं पण त्याने काय सबस्क्रिप्शन बंद केलं की काय समजून नाही राहिलं.
चालेल.
Okay ma'am.
ताई, माझी लिंक देऊ का? माझ्याकडे पण झूम आहे पेड.
चालेल, काय हरकत नाही.
काय?
ग्रुपवर टाकावी लागेल मग तुला.
हो, चालेल, टाकते.
हं.
माझ्याकडे एक मांजर होती लहान असताना, आई ओरडली तर मी तिच्याकडे कंप्लेंट करायची आईची, की तू जाऊ नको आईकडे, ती तुला पण ओरडेल म्हणून.
<laughs>
असं ते.
किती छान ना, मस्त आहे.
ताई, मी ग्रुपमध्ये टाकू शकत नाही, ओनली ॲडमिनला आहे ते, तर मी प्राजक्ता ताईंना, प्राजक्ता मॅमला पाठवलं लिंक.
आता नवीन लिंक पाठवली आहे. ही मीटिंग एंड झाल्यानंतर ती नवीन लिंक सगळ्यांनी जॉईन करायची आहे. Thank you so.